नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Saavi's Kitchen आणि फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल अतिशय झटपट बनणारं आणि अतिशय चविष्ट केसर पिस्ता श्रीखंड कसं बनवायचं हे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. श्रीखंड बनवण्यासाठी मी सर्वात प्रथम अर्धा लिटर दुधापासून इथे अशा पद्धतीने चक्का बनवून घेतलेला आहे. हा चक्का बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर दुधामध्ये 2 चमचे लिंबाचा रस टाकून ते दूध फाटू दिलं आहे. दूध फाटल्यानंतर त्याला थोडं थंड होऊ दिलं आणि मग एका रुमालावर गाळून घेतलेलं आहे आणि त्याच रुमालामध्ये ते बांधून ठेवलं होतं. यातलं पाणी या रुमालामधून पूर्णपणे नितळल्यानंतर हे 2 ते 3 तासासाठी एखाद्या खुंटीला किंवा एखाद्या खिळ्याला बांधून ठेवायचं आहे. 2 ते 3 तास पाणी नितळल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदर आणि सुका असा चक्का इथे मिळून जाईल. आपला हा चक्का मस्त मऊसूत आणि सॉफ्ट झालेला आहे. तरीही आपल्या श्रीखंडामध्ये कुठेही गाठी राहू नयेत किंवा त्याला छान क्रीमी टेक्स्चर यावं यासाठी आपण हे अशा पद्धतीने बीटरने बीट करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कोणतीही गाळणी किंवा पुरणाची जी चाळण येते त्यावर सुद्धा हे अशा पद्धतीने स्मूथ करून घेऊ शकता. आता हा चक्का छान क्रीमी टेक्स्चरमध्ये आलेला आहे किंवा छान आईस्क्रीमसारखा स्मूथ बनलेला आहे. अर्धा लिटर दुधापासून मला इथे 1 वाटी चक्का मिळालेला आहे. आता या 1 वाटी चक्क्यासाठी मी इथे अर्धा वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे गोड जास्त खाल्लं जात असेल तर तुम्ही अर्धा वाटीच्या जागी पाऊण वाटी पिठी साखरेचा वापर इथे करू शकता. आता ही पिठी साखर या चक्क्यामध्ये चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता पाव वाटी किंवा 4 चमचे गरम दुधामध्ये मी केसर भिजायला ठेवलं होतं 1 तासापूर्वी, हे मी यामध्ये टाकून घेते आहे. हे सुद्धा आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे सर्व एकजीव होण्यासाठी आपण पुन्हा हे बीटरच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. यानंतर मी 8 ते 10 पिस्ते बारीक करून यामध्ये टाकून घेते आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे काजू किंवा बदामसुद्धा टाकू शकता. आता हे पिस्ता या श्रीखंडाबरोबर छान मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा किती मस्त श्रीखंड आपल्या इथे बनून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहोत. आता वेलची पावडर टाकून आपण पुन्हा हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे आपलं हे श्रीखंड अतिशय सुंदर आणि छान मिक्स झालेलं आहे. त्याचबरोबर ह्याला छान रंग आणि छान टेक्स्चरही आलेला आहे. आता हे श्रीखंड आपण 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे श्रीखंड छान थंड तर होईलच, त्याचबरोबर बाजारातल्या श्रीखंडाप्रमाणे घट्टही होईल. तुम्ही इथे बघू शकता या श्रीखंडाला कोणताही फूड कलर न वापरता त्याचा रंग आणि टेक्स्चर अगदी बाजाराप्रमाणेच आलेला आहे. आता हे श्रीखंड आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यावर थोडे पिस्त्याचे काप आणि थोडे केसर मी पुन्हा टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर ताज्या गुलाबाच्या पाकळ्या आणि चांदीचा वरकही मी लावलेला आहे, जो पूर्णपणे ऑप्शनल आहे. अजिबात मेहनत न करता खूप कमी साहित्यामध्ये बाजारापेक्षाही चविष्ट श्रीखंड तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी बनवू शकता. मग कशी वाटली तुम्हाला ही झटपट श्रीखंडाची रेसिपी?
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझी ही रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.